नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर आपल्या चॅनलवर सध्या मुलाखती थोड्या थांबल्या आहेत, पण आपण नवीन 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 ट्रेंडिंग टॉपिक घेऊन येतोय आणि आपले सध्या सबस्क्रायबरचा जो ग्रोथ आहे तो देखील कमी आहे आणि रीच देखील कमी झाली आणि त्याच्यामुळे त्याचा फरक वॉच टाइमवर पडलाय. त्यामुळे सर्वांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आपल्या युट्यूब चॅनल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे, काळजी करू नका. काही पर्सनल अडचणींमुळे व्हिडिओ येणं थांबलेलं, पण आता यापुढे कोणत्याही प्रकारच्या व्हिडिओमध्ये थांबणार नाही आहोत आपण. तर नवनवीन विषय तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा आणि ट्रेंडिंग टॉपिक जो अजून सुद्धा चालू आहे, दोन ते तीन दिवसापूर्वी तुम्हाला माहित असेल की कल्याणमध्ये एका परप्रांतीय अधिकाऱ्याकडून, ज्याचा आडनाव शुक्ला आहे, त्याच्याकडून मराठी माणसाला बेदम मारण्या मारण्यात आलं, रक्त येईपर्यंत मारण्यात आलं. आणि आपल्या ह्या व्हिडिओचं शीर्षक असेल की तुमची लायकी मार खाण्याचीच आहे. ह्या वाक्यावर तुम्हाला राग येईल, पण राग आलाच पाहिजे का, ह्याची कारणं मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर तुम्ही बोलतो आपण बोलतो की मरा मराठी माणसावर अन्याय होतो, परप्रांतीय आला आपल्याला मारतो आणि आपण मार खातो. पण सगळेच परप्रांतीय त्या विचारधारेचे नाही आहेत, काही चांगले देखील आहेत, आपले मित्र आहेत आणि ते नेहमी आपल्याला सपोर्ट करत असतात. पण असं म्हणतात ना की एक कांदा सडका निघाला म्हणून अख्खी कांदे सडके निघतीलच, असं देखील बोलणं चुकीचं आहे. तर आपण पुन्हा टॉपिककडे जाऊया, मुद्द्याकडे जाऊया आणि आपण बोलूया की काय काय चुकतं आणि त्याने मार खाल्ला, मार खावा का लागला. कारण त्यांनी सांगितलं की तुम्ही मराठी माणसं ही घाण आहात, तुम्ही मांसाहार करतात, ह्या गोष्टीवरून आणि त्यांचे बहुतेक इंटरनल काहीतरी भांडणं होती, त्याच्यामुळे त्याला मारण्यात आलं. हे खरं आहे. पण तुम्ही मला सांगा की किती मराठी माणसं किंवा किती मराठी तरुण आपल्यासोबत जो असतो त्याला मदत करण्याचं धैर्य दा-, दाखवतात का की आपण ह्या मराठी माणसाला मदत केली पाहिजे? आपली वृत्ती खेकड्यासारखीच आहे, म्हणून अजून मराठी माणूस जास्त पुढे गेलेला नाहीये. कारण खेकडा तुम्ही बघितला असेल तर खेकडा वरती जात असतो तर दुसरा खेकडा त्याचा तंग पाय खेचायचं काम करत असतो. अशीच मराठी माणसाची वृत्ती बनत चाललेली आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर असे खूप उदाहरणं आहेत, सख्खी माणसं देखील एकमेकाला सपोर्ट करत नाहीत. तो कसा पडेल, तो कसा आडवा पडेल ह्याचे नेहमी प्रयत्न करत असतात. तो किती कोणत्याही मोठ्या अडचणीत असू दे, त्याला मदत करण्याचं कोणीच मदत करण्यासाठी त्याला कोणीच पुढे येत नाही. त्याच्या संकटांच्या काळात देखील तो पुढे येत नाही. हा प्रत्येकाचा अनुभव आहे, प्रत्येक मराठी माणसाचा अनुभव आहे, प्रत्येक मराठी मुलाचा अनुभव आहे. अजून एक टॉपिक मी सांगतो. लग्नाच्या विषयाकडे जर आपण गेलो तर मागण्या इतक्या आहेत मुलींच्या की ते पूर्ण करण्यासाठी देखील तरुण, एखादा तरुण, मराठी तरुण आपण खास करून बोलूया, तो सपशेल हरतो, फ्रस्ट्रेट होतो. का? तर इन्कम, सॅलरी ही नेहमी बघितली जाते आणि त्याच्यावरून त्याला तोललं जातं. आणि त्यामुळेच बहुधा खूप मराठी मुलं लग्नापासून वंचित आहेत, कारण लग्न अजून त्यांची झालेली नाही आहेत ह्या कारणासाठी. आणि आपण चांगलं चांगलं शोधण्याच्या प्रयत्नात जातो आणि आपल्या पदरी तोपर्यंत वेळ निघून गेलेली असेल आणि आपल्या पदरी चांगलंच मिळेल हे देखील आपल्याला सांगू शकत नाही, पण आपल्या पदरी चांगलं मिळत पण नाही, कारण वेळ निघून गेलेली असते. याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. आपण किती मराठी मुलांना किंवा किती मराठी मुलांच्या जॉबसाठी, नोकरीसाठी प्रयत्न करतो, कधीच करत नाही. पण त्याच जागी इतर जमात, इतर लोक जर असतील, इतर भाषिक असतील, ते आपल्या लोकांना सपोर्ट करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. तुम्ही जर बघितलं असेल तर मारवाडी मारवाडी असतील तर त्यांची स्वतःची कम्युनिटी आहे, ती त्यांना व्यवसायामध्ये मदत करते. गुजराती आहे, ते त्यांच्या लोकांना मदत करतात. पण मराठी माणसाची कोणती कम्युनिटी आहे का? तर नाही आहे. का? तर आपण आपले विचार घाण ठेवलेले आहेत. दुसरी गोष्ट, मराठी कम्युनिटी का नाही? तर एकमेकावर त्यांचा अजिबात विश्वास नाही. अजून एक गोष्ट, मारवाडी जर बघितलं तर मारवाडी एखाद्या माणसाला क्रेडिटवर पैसा देतो तर तो खूप वर्ष थांबतो. पण तुम्ही जर बघितलं की मराठी माणसाने किंवा मराठी मुलाने एखाद्याला एखाद्या व्यवसायासाठी क्रेडिटवर पैसे दिले तर तो तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी त्याच्या दारात उभा राहणार, तो भले किती विश्वासू असेल. का उभा राहणार? की त्याला विश्वासच नाही की हा पैसे टायमावर आपले देईल. पण काही लोकांमुळे त्याच्यावर त्याच्यावर विश्वास न ठेवणं हे देखील तितकंच चुकीचं आहे. कारण आपल्याला आपल्या सख्ख्या माणसांवर देखील विश्वास राहिलेला नाहीये आणि त्यामुळेच ह्या गोष्टी घडतायत. आपण नेहमी सोशल मीडियावर बात बोलत असतो, खूप बतावण्या करत असतो की मराठी माणसा मराठी माणूस एकमेकाला मदत करत नाही, किंवा आपण असं बोलतो की परप्रांतीय आलेत, परप्रांतीय लोंढा आलाय आणि त्याच्या त्यामुळे आपल्याला फरक पडतोय. पण तुम्ही हा विचार करा की किती मराठी माणसं किंवा किती मराठी मुलं किंवा किती मराठी तरुण आपल्या लोकांना मदत करतात का?
त्यामुळेच हे असे प्रकार घडतात. आणि हे प्रकार तुम्ही जर बघितलं असेल तर <coughs> खूप ठिकाणी घडतायत. मागच्याच वेळेला तुम्ही जर बघितलं असेल मुलुंडमध्ये देखील एक प्रकार घडलेला. बहुतेक त्या ताईंचं नाव तृप्ती देवरुखकर होतं, त्यांचा मी इंटरव्ह्यू घेतला होता. त्यांना मारवाडी सोसायटीमध्ये म्हणजे असं बोलत होते की मारवाडी लोकांची कम्युनिटी आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या सोसायटीत घर घेता येणार नाही. ह्यावरून देखील वाद झालेला. काही ठिकाणी तर अशी उदाहरणं आहेत की हॉटेलचा मालक मराठी आहे, नोकर इतर भाषेचा आहे, पण तो बोलत नाही मराठी, कारण तो बोलतो की हिंदी में बात करो. आम्ही का हिंदीमध्ये बोलायचं? हा महाराष्ट्र आमचा, भाषा आमची, मग आम्ही हिंदीत का बोलायचं? आम्ही मराठीतच बोलणार ना. जर तुम्हाला मराठी येत नसेल तर मराठी शिकण्यासाठी वेळ घ्या किंवा सांगा की सध्या मला मराठी येत नाहीये, मी मराठी शिकतो आणि त्याच्यानंतर तुमच्याशी मराठीमध्ये बोलेल. एवढं बोललं तरी ह्या गोष्टी थांबू शकतात. आणि प्रत्येकाने प्रत्येकाला समजून घेणं गरजेचं आहे. आणि हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राने प्रत्येकाला सामावून घेतलंय, पण त्याच्यासाठी दुसऱ्यांनी आपली स्वतःची अरेरावी अजिबात केली नाही पाहिजे. आता अशी बातमी समोर आली की त्याचं निलंबन करण्यात आलेलं आहे, पण त्याच्यावर पुढे काय कारवाई होते हे अजून अद्यापही समजलेलं नाहीये. तर मराठी माणसावर जर अन्याय होत असेल तर निश्चितच बोललं पाहिजे, पण मी आतापर्यंत जे मुद्दे मांडले त्याचा देखील विचार होणं गरजेचं आहे की खरंच आपण जर मार खातोय, मराठी माणूस मार खातोय, तर याला कारणीभूत कोण आहे? तर त्याला कारणीभूत हा मराठी माणूसच आहे. कारण हा मराठी माणूस आपल्या लोकांना मदत करत नाही, अडचणीच्या वेळेला पुढे येत नाही, आणि जो अडचणीत आहे त्याची परिस्थिती भले किती पण वर्ष लागू दे, जशी आहे तशीच तो रेटत असतो, त्याच्यासाठी कोणीच पुढे येत नाही, सख्खी माणसं देखील पुढे येत नाहीत. ही शोकांतिका आहे आणि ह्याच्यावर विचार होणं गरजेचं आहे. माझ्या या बोलण्याचा जर कुणाला राग आला असेल तर येऊ दे, कारण जर राग आला तरच तुम्ही पुढे येणार आहात आणि एकमेकांची मदत करणार आहात. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन धर्मजागरण ऑनलाईन या नवीन युट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.